हे गजवदन, हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
नमस्कार, मी मूर्तिकार निलेश निवाते. इच्छापूर्ती श्री गणेश चित्रशाळा हे माझ्या कार्यशाळेचं नाव आहे आणि जवळपास तीनशे मूर्त्या मी शाडू मातीच्या बनवतो. वीस बावीस वर्ष झाली जवळपास या क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि गेल्या वर्षापासून बी एम सीने, Mumbai बृहन्मुंबई महानगरपालिकेने जे शाडूच्या मा शाडू मातीच्या मूर्त्या करणाऱ्या आहेत, पर्यावरणपूरक मूर्तिकार मूर्त्या बनवणारे मूर्तिकार आहेत, त्यांच्यासाठी माती आणि जागा उपलब्ध करून दिली. त्या योजनेचा एक मी लाभार्थी. गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला सावतामाळी भाजी मार्केट आहे तिथे जागा दिली होती आणि यावर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेची प्रिंटिंग प्रेस आहे तिथे आम्हाला जागा दिली, मंडप बांधून दिला आणि यासाठी लागणारी माती इथे मंडपामध्ये विजेची सोय करून दिली, पाण्याची व्यवस्था करून दिली आहे. त्याचबरोबर पी ओ पीच्या मूर्त्या करण्यापेक्षा लोकांनी मातीच्या मूर्त्या कराव्या यासाठी हा बी एम सीचा घाट आहे आणि ते बऱ्यापैकी सक्सेस होताना दिसतंय. यावर्षी जसं बी एम सीने सहकार्य केलं, माती, जागा, वीज या सगळ्या गोष्टी पुरवल्या, तर तशा ज्या छोटे कारखाना मूर्तिकार आहेत, ज्या मातीच्या मूर्त्या बनवतात, त्या मूर्तिकारांना जर का असंच सहकार्य लाभत राहिलं, मिळत राहिलं बी एम सीचं, तर ते मूर्तिकारसुद्धा अनेक अनेक मूर्त्या बनवतील आणि आपल्याला हव्या असणाऱ्या पर्यावरणपूरक मूर्त्या आपल्या Mumbai त तयार होतील. त्याबद्दल मी बी एम सीचा खूप आभारी आहे आणि असंच सहकार्य पुन्हा यापुढेही मिळत राहो अशी मी अपेक्षा करतो.